नमस्कार मंडळी, नमस्कार. दिवाळी या वर्षीची काय सांगू तुम्हाला, सुंदर अशी दिवाळीची पहाट झाली आणि दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन. तर त्या लक्ष्मीपूजन 21 ऑक्टोबरपासून जो पाऊस चालू झाला आहे तो 31 ऑक्टोबरपर्यंत, आता 1 नोव्हेंबर आहे आज, तर आज पण मुसळधार पाऊस पडतो. हा बघा, काल रात्रीपासून धुमाकूळ आहे. तर सध्या अशी परिस्थिती आहे, सगळीकडेच आहे आणि याच्यामुळे कोकणातला शेतकरी आहे तो चिंताग्रस्त झालेला आहे. मित्रांनो, आमच्या वाडीत काही जणांनी कापणीला सुरुवात केला नाही होती, बऱ्याच अडचणी त्यांना देखील आलेल्या आहे, पण आम्ही अजून सुरुवात नाही केलेली आहे. अशी परिस्थिती आहे, म्हणजे शेती कापायची लावायची की काय करायचं, अशी परिस्थिती सध्या कोकणातल्या शेतकऱ्यांची आहे. असं कधी वाटलं नव्हतं की एवढा पाऊस पडेल, म्हणजे लय बेकार. 6-6 महिने पाऊस जर पडायला लागला तर पुढं कसं व्हायचं. म्हणजे याच्या पुढं जसा आता कोकणातला शेतकरी चिंताग्रस्त आहे, तसाच याच्या पुढे येणारा कोकणातला हापूस आंबा देखील कशा पद्धतीने तयार होऊ शकतो हे देखील त्या व्यावसायिकांना देखील चिंता पडलेली असेल. कारण ही परिस्थिती राहिली, कारण हा जो सीझन आहे ना तो थंडीचा सीझन आहे आणि ह्या थंडीच्या सीझनमध्ये खरी आंब्याचा मोहर हा फुटत असतो आणि खरं तो मोसम खरं त्याच्यासाठी परिपक्व असतो. पण शेतीची कापणीच व्हायला वेळ लागला आणि त्यात हा पाऊस आहे, म्हणजे पुढचं सगळं गणित ना बदलत जाणार. त्याला जबाबदार कोण आहे तर हा निसर्ग आहे आणि निसर्गासमोर कोणाचंच काय चालू शकत नाही. तुमच्याकडे किती पण पैसा, सोनं, नाणं असू द्या, काय फरक नाही, पण उपयोग होणार नाही. शेवटी जे निसर्ग आहे तो त्याच्यासमोर माणूस पण हार मानतो आणि तेच झालेलं आहे शेवटी. तर अशी सगळी कोकणातली सध्याची परिस्थिती आहे.